शेती संबंधातील ठळक बातम्या पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बळीराजानं पेरलं पण पाऊस न आल्यामुळं शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. दरवर्षी जूनमध्ये सोलापुरात सरासरी 102.5 पाऊस होतो. यावर्षी फक्त 65 मिलीमीटर पाऊस झाला आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. 1 लाख हेक्टरवरील ऊसाचे होणार गाळप. गतवर्षीच्या तुलनेत 1801 हेक्टरने क्षेत्र वाढले असले तरी आडसाली हंगामातील 2149 हेक्टरनं क्षेत्र कमी झाले असल्याचं दिसून आलं आहे. अकोला जिल्ह्यामध्ये गेल्या वर्षी ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी व तसेच पुराच्या पाण्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले होते. आता अकोला जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्तांना 79 कोटीची मदत या ठिकाणी जाहीर. मराठवाड्यातील 3 जिल्ह्यात 76% क्षेत्रावर कपाशी. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यात सर्वसाधारण क्षेत्राच्या तुलनेत कपाशीची 76.37% क्षेत्रावर आतापर्यंत लागवड झाली आहे. उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता येईल का? देशातील कोट्यवधी शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधीच्या 20व्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. प्रत्येकाला जाणून घ्यायचे आहे की 2000 रुपये खात्यात कधी येतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी 8 जुलै रोजी बिहार दौऱ्यावर आहेत आणि तेथूनच शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता येईल अशी जोरदार चर्चा आहे.